थोडं थोडंसं ब्रेक ब्रेक घेऊन येणार, कारण का जरा. <laughs> नमस्कार, welcome live to Sutar Nilesh nine two one Chhava शिवबाचा. आपण रायगड किल्ला बघितला की नाही? रील्समध्ये टाकलेत यूट्यूब लाईव्ह. बहुतेक लवकरच भेटू नव्या जोमाने, नया जोशाने. सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. थोडंसं या कारणाने थोडंसं मिस गाईड होतोय मिस, आणि आम्ही तुम्हाला खूप मिस करतोय जेवढे होते करतोय. रोहित गुंडकरे संग्रामचे जेवढे जेवढे लाईव्हला असतात त्या ताई आहे म्हणजे त्याला येऊ एक लाईव्ह घेईल, त्याला येऊ एक लाईव्ह घेईल फुल करत आणि आपण सर्व. चला, कोण कोण आहे लाईव्ह बघत YouTube nine two one, so please comment. मग अशी घेतलेली लाईव्ह मी दहा मिनिटाची. ठीक आहे, ठीक आहे. चल तर मग चल तर मग नक्कीच घेऊया दुपारी. शेअर करा आणि आहे ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर लोड करत आहे, तो आपण ते बघा आवर्जून. आणि उद्या लाईव्हला नक्कीच भेटा आठवणीने.